आबासाहेब, तृप्ती देसाईंनी दुसरा जो गंभीर आरोप केला आहे की लैंगिक शोषण अनेक महिलांचं या आश्रमात झालेलं आहे, त्याची चौकशी व्हावी.
हम्म. हम्म.
मधल्या काळात हे प्रकरण उघडकीस येणार होतं, मात्र दाबण्यात आलं.
हम्म.
अशा पद्धतीचे गंभीर आरोप तृप्ती देसाईंनी केले. तुमचं त्यांना काय उत्तर आहे?
नाही आबा, आरोप आता कसं आहे, लोकशाही आहे, कोणी त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतं, पण हे असं बोलणं जरा थोडंसं विचारविनिमय करून आणि हे करून बोललं पाहिजे. मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी आपल्या सेवेकरी परिवारातल्या एक व्यक्तीशी त्या संदर्भात काही अशा इन्सिडेंट घडले होते आणि पण त्या संदर्भात नंतर ते काय जे असं हायकोर्टात त्यांचं ते जे काही समोरच्यांनी केले त्यांनी ते माफी मामा माफी मागा घेऊन तो विषय पण क्लिअर झालेला आहे. आता याला विनाकारण थोडंसं काही आता प्रत्येकाच्या त्याच्या प्रसिद्धीसाठी तो विषय असेल.
यापूर्वीचा जो आरोप होता तो तुमच्या मॅनेजरच्या विरोधामध्ये होता, मात्र यावेळेला तृप्ती देसाईंनी थेट अण्णांचंच नाव घेतलंय.
हो, आता ते काय आहे, शनिदेवानं त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. दुनिया इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही, जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो, काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे. मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणती. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचा काय हेतू असेल ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
या सगळ्या या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं त्यांनी म्हणलंय. अशी चौकशी तुमची तयारी आहे का?
हो, मग बिनधास्त. आता याच्या संदर्भात जर हायकोर्टाने जर या गोष्टी असतील, अहो आपण तर चौकशी तर ते लोकल काय हायकोर्टाने जर त्या संदर्भात जर त्यांनी डायरेक्ट सांगितलेले की असा एक इन्सिडेंट घडला ज्यावेळेस त्यांनी आरोप केले एक सेवेकरी परिवारातील व्यक्तीचा त्यांचं काही असेल त्या संदर्भात, तर त्याच्या संदर्भात तो विषय पण क्लिअर झालेला आहे.
ज्या महिलेने आरोप केला
पण या संदर्भातले
लैंगिक लैंगिक शोषण
होता ती जी
काही या
लैंगिक
महिला आहे,
संदर्भातले काही
शोषणासंदर्भातल्या पेनड्राईव्ह देखील बाहेर आणण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा काही व्हिडिओज,
असा पेनड्राईव्ह
हे बा, आता तो काही विषय तो तर तो त्यांना माहिती असेल.
ऑडिओज देखील त्यांच्याकडे.
आता तो काय जो विषय आता या याच्यामध्ये तर टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये तर काय असं कोण काय बनवेल किंवा काय सांगेल तर तो पहिलं शहानिशा करणं गरजेचं आहे.
तीन महिलांनी लेखी तक्रार या संदर्भात दिलेली असं तृप्ती देसाईंचं म्हणणं आहे.
आप- आपण काही लिगली ऍक्शन
तीन महिला आहे आणि ज्यातली एक जी महिला आहे ती तुमच्याकडेच आधी तुमचं कृषी विभाग वगैरे सांभाळत होती, अनेक प्रदर्शनं ती करत होती, त्याच महिलेची ही तक्रार आहे आणि त्या महिलेने ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला तिला खोट्या गुन्ह्यांमध्ये गोवलं गेलं असं देखील तृप्ती देसाई.
हा, नाही नाही, असा तो काही विषय नाही. आता जो विषय जो मागचा जो झाला होता त्या संदर्भात जे काय असेल तो बॉम्बे हायकोर्टात त्याच्या संदर्भात जो काही तो विषय होता, जे सेवेकरी आमचे बंध से गुरु आपलं से, से याच्यामधले बंधू सेवेकरी बंधू त्यांच्या संदर्भात जो काही विषय घडला त्या संदर्भात ते तो त्यांनी माफी माबा मा ना हे पण दिला की आम्ही ते जे काही सेवेकरीवर जे आरोप लावले होते तर ते हे होते आणि ते संदर्भात क्लिअर झालेले. आता कसं होतं, काही नजर याच्यावर हे करायचं असेल जाणीवपूर्वक तर त्याला आता आम्ही काही करू शकत नाही.
लैंगिक शोषणाचे आरोप तर केले यासोबतच.
आपण काही लीगल
आसाराम बापूंसोबत देखील तुलनाही केली आहे.
आता आता कोणी कोणाशी आता तुलना करू शकतो, आता तो विषय आता त्यात काय आता त्याला आपण म्हणू शकत नाही. पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात तिथून असा कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्टीला गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाही आहे. जो काही इन्सिडेंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचं बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात जो विषय तो तो
पण माफीनामा कोणी कोणाचा मागितला होता ते थोडं क्लिअर करा.
नाही, आता तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडेंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळं लागलं डिटेल त्याचे पुरावे कोर्टाचं.
नाही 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 हे एक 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 मिनिट एक मिनिट आबासाहेब, हे क्लिअर होत नाही की नेमकी अ, माफी कोणी, म्हणजे ज्यांनी तक्रार केली त्यांनी माफी मागितली
गेल्या गेल्या वेळच्या प्रकरणामध्ये
ज्यांनी तक्रार केली त्यांनी माफी मागितली, त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या गैरसमजुतीतून हे झालेले आहे.
की
पण मग आता काही लोकांना जर काही असं थोडंसं प्रसिद्धीच्या किंवा याच्या दृष्टीने हे करायचं असेल तर तो आपण त्या गोष्टींना हे करू शकत नाही,
याबाबतची तक्रार कुठे मागच्या वेळी देण्यात आली होती, कुठल्या स्टेशनला काय?
ते नाही सांगता येणार, ते माहिती नाही फरक नाही.
ते तुमच्याकडून अधिकृत होऊ द्या, म्हणजे जे गैरसमज होत आहे जे गैरसमज होत आहे तुमची बाजू नीट तुम्ही जर स्पष्ट केली तर ते होणार नाही.
आ हो हो हे बा, एक एक तर पहिलं व्यक्तिगत कुठल्याही आमच्या म्हणजे गुरुमाऊलीविषयी कुठलीही तक्रार देण्यात आलेली नाही.
गेल्या वेळी कुठे तक्रार दिली होती, काय तक्रार आणि काय
जो इन्सिडन्स घडला होता तो आमच्या सेवेकरी परिवारातल्या एका व्यक्तीशी घडला होता, सेवेकऱ्यांच्या याच्या बाबतीत घडला होता आणि त्या संदर्भात लिगली काही ज्या गोष्टी होईल त्या होऊन त्याच्या संदर्भात बॉम्बे हायकोर्टाने त्या संदर्भात ते त्यांचं ते प्रकरण व्यवस्थित त्यांनी ते माफी मागा घेऊन तो सगळं त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे झालेलं आहे.
पण आबासाहेब, एवढ्या मोठ्या एका म्हणजे आध्यात्मिक अधिष्ठान असलेल्या संस्थेबद्दल एवढे मोठे आरोप होत आहेत, तृप्ती देसाई आरोप करतायत, तुमच्याकडनं मानहानीचा दावा त्यांच्या विरोधात दाखल केला जाईल का या संदर्भात?
आता गरज पडलं तसं आपल्याला करता पण येईल, पण आता कसं होतं आम्ही या ज्या उप ह्याच्यामध्ये ना या किंवा प्रसिद्धी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आम्ही आमच्या उपक्रमात असतो. आमचं काम पूर्वीपासून हे की आम्हाला जे दुःखित पीडित त्यांना त्यांना मार्गदर्शन किंवा हे करणं आमचा असा विषय, असं काहीतरी आम्ही कुठेतरी असं येऊन परत त्याच्यावर हे करणं आणि ते ह्या गोष्टीपासून आम्ही कायम दूर राहिलेलो आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आम्ही त्या बाबतीत नाही. आता जो काही विषय असेल तो पुढं आता जे काही संस्थेच्या वतीने काही यंत्रणा असतील, अभ्यासक लोक ते सांगतील अभ्यास करून की बाबा काय आपण करायला पाहिजे.
कुठल्याही चौकशीला जायला तुम्ही तयार आहात?
हो, तर बिनधास्त तयार आहे.
गेल्या वेळच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांनीच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवलेलं होतं आणि एकूणच वाल्मिक कराड आणि गुरुमाऊली यांचे संबंध असल्याचा देखील आरोप जो आहे तो तृप्ती देसाई यांनी केलेला आहे.
नाही, आता आरोप असं कोणी तुम्हाला सांगितलं ना, आरोपाला काय असं ह्या आरोपांचं आम्ही शंभर टक्के खंडन करतो. असं काही असं मिटवा मिटवी या गोष्टी कुठल्याही या पद्धत त्याच्यात तथ्य नाही आहे.
या मठाविरोधात अनेक तक्रारी होत्या आणि वाल्मिक कराडच्या मध्यस्थीने दाबण्यात आला असे आरोप.
नाही, अशा कुठल्याही तक्रारी आमच्याकडं कुठल्याही अशी तक्रार आलेली नाही किंवा पोलिसांनी किंवा ते संबंधित चौकशी यंत्रणेकडून कुठल्याही आम्हाला तसं आलेले नाही की तुमच्या विरुद्ध तक्रारी असं असं आले नाही. असं तर तक्रारच तर आम्हाला ते काहीतरी आलं असतं ना कागदपत्र, पण तसं कुठलंही आलेलं नाही.
वाल्मिक कराड साधारण किती वाजेपर्यंत आपल्या इथे होतं?
आता ते आम्ही सर्व दत्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमात होतो, तर ते काय होतं ते सगळं तुम्हाला ती तपास यंत्रणाचे ते सगळे सांगतील. कारण आम्ही काही त्यांना कोणाला आम्ही एंटरटेन केलेले नाही, आम्ही काही व्ही I P treatment कुठली दिली नाही. येणारे आता आमचं कार्य हे नदीसारखं आहे, याच्यात अनेक लोक येतात, याच्यात म्हणतात जसं ते कोल्हा पाणी पितो, सिंह पाणी पितो, आम्ही काही असं दर्शनाचं साचून कोणालाही करत नाही. पण असं काही जे सांगितले व्ही I P protocol मुक्काम ह्या गोष्टीमध्ये एक टक्का सुद्धा तथ्य नाही.
अशा पद्धतीने जर ज्यांच्यावरती आरोप आहे, ज्यांचा शोध घेतला जातोय, ते जर इथे येत असतील दिंडोरीमध्ये, याच्या पुढे असे प्रकार होऊ नये म्हणून आपल्याकडून काही काळजी घेतली जाणार?
आता प्रयत्न करू आता की आता आपण कसं होतं, हे सार्वजनिक मंदिराचं ठिकाणी, आता एखाद्या सार्वजनिक मंदिरात आहे तर तिथं एखादा व्यक्ती येतोय आणि जातोय, आता कोण तो व्यक्ती काय, आपण प्रत्येक जणाचे, कारण लाखो लोक येत राहतात आणि प्रत्येकाचं आपण हे चेक करणं आणि मग त्याला सोडणं असं, पण आपण निश्चित प्रयत्न करू की असं कुठल्याही प्रकारचं आणि आपल्या याच्यातून कुठल्याही असं संरक्षण चुकीच्या प्रवृत्तींना संरक्षण दिलेलं जात नाही. सगळ्यांना काय जे असेल कायदा किंवा असं कुठल्याही असो त्यांना सर्वांना सहकार्य आणि केलं जातं.